मेळघाटमधील आरोग्य योजनेचा बोजवारा उडाल्याचे दिसून येते. प्रकल्प अधिकारी मिताली सेठी यांच्या दत्तक ग्राम रायपूर येथील जुळ्या नवजात बालकांच्या मृत्यूची घटना ताजी असून चिखलदरा तालुक्यातील काटकुंभ प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत चुनखडी उपकेंद्रास आज रुग्णालय समिती व पंचायत समिती सदस्यांसह वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चमूने भेट दिली असता उपकेंद्रातील वैद्यकीय अधिकारी गैरहजर, तर त्यांच्या टेबलच्या खणात ड्रॉवरमध्ये मेलेल्या उंदीरासह कालबाह्य औषध साठा सापडल्याने मेळघाटातील आरोग्य सेवेचे पितळ उघडे पडले. पंचायत समिती व रुग्ण कल्याण समिती सदस्य प्रतिभा कंगाले, काटकुंभ प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदित्य पाटील यांनी खडीमल उपकेंद्रास संयुक्त भेट दिली असता कंत्राटी आरोग्य सेविका सविता जावरकर हजर होत्या. कर्तव्याबाबत त्यांचीही कान उघाडणी केली. बाह्य रुग्ण तपासणी नोंदवहीची तपासणी केली असता वर्तमान महिन्यात 22 फेब्रुवारीलाच रुग्ण तपासल्याची नोंद आढळून आली. तसेच नवलगाव येथील रुग्णाचे साध्या आजाराने निदान केले असल्याचे आढळले. सोबतच पाहणीत उपकेंद्राच्या परिसरात अस्वच्छतेसह खोलीत औषधी साठा विखुरलेला आढळला. नागरिकांना विचारले असता डॉक्टर कधीच नजरेस पडत नसून दवाखाना नियमित उघडत नसल्याने नाराजी व्यक्त केली. प्रसूतीगृहात कुठलीच साधने नसून सर्वत्र अस्वच्छता नजरेस पडली. ड्रॉवरमध्ये मेलेल्या उंदीरासह कालबाह्य औषधी साठा आढळल्याने उपकेंद्र खरोखरच किती दिवसापासून बंद आहे याची प्रचिती येते. कालबाह्य औषधीचे वितरण कशावरून झाले नाही हा प्रश्न अनुत्तरित राहतो. खडीमल चुनखडी उपकेंद्राच्या डॉक्टर सुनील पंडित यांच्या कार्याबद्दल वारंवार कारणे दाखवा नोटीस बजावल्यानंतरही कर्तव्यात सुधारणा नसल्याने आदिवासी भागात काम करण्याची मानसिकता नसल्याचे दिसून येत आहे. वारंवार प्रकृतीचे कारण सांगून काम टाळतात. कारवाईबाबतचा प्रस्ताव जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल अशी माहिती काटकुंभ प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदित्य पाटील यांनी दिली आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.